तानाशेठ नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
आता तुम्ही मगाशी म्हणाले मी सामाजिक कार्य करतो, चांगल्याला चांगलं म्हणतो. विघ्नहर कारखान्याची निवडणूक पुण्यात आहे. निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुम्ही सत्यशील शेरकर यांच्या सोबत की शेरकरांना विरोध?
वाणी साहेब, सहकार क्षेत्र हे वेगळं आहे आणि ज्या निवृत्ती बाबांनी आज शून्यातनं विश्व निर्माण केलं आणि कारखाना उभा केला, त्या माध्यमातनं कैलासवासी सोपानराव शेरकर यांनी कारखाना सांभाळला, त्याचप्रमाणे सत्यशील शेरकरसुद्धा आज कारखाना सांभाळत आहेत. कारण सहकार हे क्षेत्र वेगळं येतं. लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद ह्या निवडणुका ह्या प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या येतात. त्या माध्यमातून प्रत्येक आज जुन्नर तालुक्याचा ॲग्रोवनचा सर्वे झाला. ॲग्रोवनच्या सर्वेमध्ये पंच्याहत्तर टक्के सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादकांनी कारखान्यांना पाठिंबा दिला. पंचवीस टक्केच सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादकांनी नकार दिला आहे. सहकारामधील निवडणूक
आणि कोणाला नकार दिलाय?
शेरकरांना पण पंच्याहत्तर नको म्हणतात, पण पंच पंचवीस टक्के नको आणि पंच्याहत्तर टक्के लोक पॉझिटिव्ह आहेत.
शेरकर नको म्हणतात का? किती लोक? अच्छा, पंचवीस टक्के नको म्हणतात. तानाजी तांबे कोणासोबत?
साहेब, मी लोक विधानसभेला त्यांच्यावर टीका केली, त्यामुळे मी आज न्यूट्रलच आहे. कारण मी त्यांच्याबद्दल जे काही वक्तव्य केलं आणि आता जर मी त्यांच्यासोबत गेलो तर जुन्नरची जनता आता मी तेच आता आता जे आता मी म्हटलं ना साहेब, सहकारामध्ये जे चाललेलं आहे की सर्व शेत शेतकऱ्यांना, ऊस उत्पाद ऊस उत्पादकांना त्यांना कारखाना आता जो चालवत आहेत, कारखान्याची सत्ता जे राबवत आहेत, ती सत्ता त्यांना हवी आहे.
कारखान्यावर सत्ता कोणाची पाहिजे? म्हणजे कारखान्यावर पुन्हा सत्यशील शेरकर यांची सत्ता यायला हवी.
त्यांना असंच ॲग्रोवनच्या सर्वेच्या माध्यमातून पंच्याहत्तर टक्के पॉझिटिव्ह आलेलं आहे.
तानाजी तांबेंना काय वाटतं?
साहेब, जर ॲग्रोवननी सर्वे केला आहे, ॲग्रोवनचा ॲग्रोवनचा सर्वे
म्हणजे थोडक्यात सभासद जर शेरकरांच्या पाठीशी असतील तर तानाजी तांबेंनी म्हणून काय उपयोग नाही.
मी मी आता साहेब विधानसभेला ओरडलो, किती लोकांनी मला रिस्पॉन्स दिला साहेब, त्यानंतर काय झालं? मग त्यापेक्षा आता जे चाललेलं आहे ते व्यवस्थित चालावं आणि कारखाना सुरळीत चालेल.
शेरकरांनी कारखाना चांगला चालवावा.
हां, चालवतील ना साहेब, का चालवणार नाहीत वाणी साहेब?
शेरकर कारखाना चांगला चालवतील याची तुम्हाला खात्री?
शंभर टक्के कारखाना चालवतील याची खात्री आहे, कारण लोकप्रतिनिधीसुद्धा आजी माजी त्यांच्यासोबत आहेत.
कारखान्यावर पुन्हा सत्ता शेरकरांचीच यायला पाहिजे
असं जनतेचा कौल आहे पंच्याहत्तर टक्के.
तानाजी तांबेंना काय वाटतं?
हो साहेब, मी तेच म्हटलं की नाही की मी विधानसभेला त्यांच्या विरोधात बोललोय. आता जर मी म्हटलं की कारखान्यावर सत्ता त्यांची हवी तर जुन्नरची जनता काय म्हणेल, तानाजी तांबे मॅनेज झाले. म्हणून मी साहेब त्यांच्याबद्दल काय बोलू शकत नाही ना.
तर आता जर ऊस उत्पादक सभासद म्हणतायत कारखान्यावर शेरकर पाहिजे, तुम्ही म्हणताय शेरकरांचा कारभार चांगला आहे, त्याचा अर्थ सरळ सरळ आहे सत्यशील शेरकर यांना विघ्नहर कारखान्याबाबत तानाजी तांबेंचा बाय.
असं जरी म्हटलं साहेब तुम्ही वाणी साहेब, ते वावगं ठरणार नाही. कारण की अग्रोवन हा ज्यावेळी सर्वे करतो तालुक्यातनं आणि त्याला जर पंच्याहत्तर टक्के रिस्पॉन्स <coughs> ऊस उत्पादक शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस देतो, त्यावेळेला आपण कितीही जीव काढला किंवा काही केलं तरी ते पॉसिबल नाही.
शेतकरी संघटना स्वतंत्र पॅनल करण्याच्या तयारीमध्ये आहे, काय होईल?
साहेब त्यांच्याबद्दल मी काही वक्तव्य करणार नाही.
विरोधी पॅनलला यश येईल का अपयश?
त्याबद्दल मी सांगितलं ना साहेब की अग्रवालचा सर्वे झाला, पंच्याहत्तर टक्के लोक पॉझिटिव्ह ऊस उत्पादक आणि शेतकरी कारखान्याच्या बाजूने आहेत.
सब लोकसभेचा सर्वे आपण पाहिला, महाविकास आघाडीचे विरोधकांचे खासदार पण खूप निवडून आले. सर्वेनुसार असं होतच असं नाही ना.
साहेब, ही सहकाराची निवडणूक आहे आणि ह्या सहकारामध्ये यांचं कारखान्याचं जे काम आहे आणि कारखान्याने जे आत्तापर्यंत काम केलं आहे ते चांगल्या पद्धतीने असल्यामुळे सहकारामध्ये लोक कारखान्याच्याच सोबत राहतील.